रिक्षा स्टँड समाजसेवा केंद्र व्हावे हे डॉ. बाबा कांबळे यांचे विचार आचरणात आणा: शुभम तांदळे. डांगे चौकात डॉ. बाबासाहेब आंबेडकर रिक्षा स्टँडचे लोकार्पण. पिंपरी चिंचवड, दिव एकविसाव्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. रिक्षा स्टँड हे केवळ वाहन थांब्याचे ठिकाण न राहता ते समाजसेवा केंद्र झाले पाहिजे, या डॉ. बाबा कांबळे यांच्या पस्तीस वर्षांपासूनच्या विचारांना आता प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याची वेळ आली आहे, असे मत महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे युवक अध्यक्ष व मुख्य संघटक शुभम तांदळे यांनी व्यक्त केले. डांगे चौक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा स्टँड आणि समाजसेवा केंद्र यांचा एकत्रित लोकार्पण सोहळा आज सकाळी अकरा वाजता उत्साहात पार पडला. शुभम तांदळे यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी रिक्षा चालक मालकांची मोठी उपस्थिती होती. तसेच परिसर 'डॉक्टर बाबा कांबळे जिंदाबाद, जय शिवराय, जय भीम' अशा घोषणांनी दुमदुमून गेला. डॉक्टर बाबा कांबळे यांचा संकल्प. यावेळी बोलताना शुभम तांदळे यांनी डॉक्टर बाबा कांबळे यांच्या रिक्षा स्टँड हे केवळ थांबा नसून समाजसेवा केंद्र झाले पाहिजे या भूमिकेवर जोर दिला. "रिक्षावाला नाही, आहो रिक्षावाले म्हणा" हे डॉक्टर बाबा कांबळे यांचे विचार आम्ही गेली अनेक वर्ष ऐकत आहोत. हे विचार आता प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवून रिक्षाचालक मालकांनी एकत्र येत रिक्षा स्टँडचे रूपांतर समाजसेवा केंद्रामध्ये करावे, असे आवाहन तांदळे यांनी यावेळी केले. पिंपरी चिंचवड शहर कार्याध्यक्ष विशाल दादा ससाने यांच्या मुख्य संयोजनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्याला भाऊसाहेब शेलार अध्यक्ष, अक्षयभाऊ गायकवाड उपाध्यक्ष, अजित बागवान खजिनदार, मयूर आढागळे, सोमनाथ रोडे, संदीप सोनकांबळे, साहिल शिंदे, अजय भंडारे, विजयकुमार सुतकर, अमोल दिवार, साईनाथ वाघमारे, संग्राम शिंदे, योगेश शिंदे, शंकर पवार, शुभम कदम, मारुती शितोळे, अशोक ढोके, अर्जुन धोत्रे, बाळासाहेब जाधव, शिवाजी गदळे, मच्छिंद्र जोगदंड, रोहन खंडागळे, अशोक ओव्हाळ, सुनील खरात, आकाश शिंदे, पिंटू वाघमारे, आसिफ शेख आदी सहकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.